नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं का वाटली जातात आणि त्यामागचं खरं महत्त्व काय आहे. सर्वप्रथम आपट्याची पानं सोनं मानली जातात. दसऱ्याला विजयादशमी म्हटलं जातं आणि या दिवशी एकामेकांना आपट्याची पाने देऊन सोनं घे सोनं दे असं म्हणतात. याचा अर्थ आपलं जीवन सोन्यासारखं उजळत राहो असा होतो. पौराणिक कथेनुसार पांडवांनी वनवास संपल्यावर आपट्याची पानं सोनं समजून वाटली होती. त्यातूनच ही परंपरा पुढे सुरू झाली. यामागे आणखी एक संदेश आहे, तो म्हणजे असा बंधुभाव, ऐक्य, सुख, समृद्धी आणि मैत्री. या निमित्ताने नातेसंबंध घट्ट होतात आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. तर मित्रांनो, या दसऱ्याला आपणही आपट्यांची पानं वाटूया आणि एकामेकांना सुख, समाधान आणि समृद्धीचा शुभेच्छा देऊया.